लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना chocolate cake खूप आवडतो, म्हणूनच आज आपण बिना ओव्हन बिना अंड्याचा कढईमध्ये जाळीदार असा ओरिओ chocolate cake करणार आहोत. आता केक बनवताना सर्वात मोठी चूक काय होते तर साहित्याचं प्रमाण. बेकरीचे कोणतेही प्रोडक्ट करताना साहित्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त झालं की तो पदार्थ पूर्णपणे बिघडतो. म्हणूनच आज मी तुम्हाला परफेक्ट साहित्याचं प्रमाण सांगून परफेक्ट स्पॉन्जी असा केक करून दाखवणार आहे. किचकट वाटणारी केकची रेसिपी आज मी तुम्हाला साध्या सोप्या पद्धतीने सांगणार आहे. चवीला तर हा केक खूप भारी असा होतो. पहिल्यांदाच केक बनवणार असाल ना तर बिनधास्त बनवा, अजिबात फसणार देखील नाही. आता मुलांचा टिफिन असो किंवा मधल्या वेळेत खाण्यासाठी ही ओरिओ चॉकलेट केकची परफेक्ट अशी रेसिपी आहे. चला तर वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. बाउलमध्ये अर्धा कप बोटाला सोसवेल इतपत हलकंसं गरम असलेलं दूध घेऊयात. आता दुधामध्ये वन टी एस पी vinegar घालूयात. विनेगर नसेल ना तर वन टी एस पी लिंबाचा रस घातला तरीही चालेल. आता फक्त दहा मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून घेऊयात. पोह्याच्या चमच्याने चार चमचे कोमट केलेल्या पाण्यामध्ये एक कॉफीचं सॅशे घालून घेऊयात. आता कॉफी व्यवस्थित कोमट पाण्यामध्ये मिक्स करून घेऊयात. कॉफीमुळे केकला खूप छान टेस्ट येते, परंतु तुम्हाला आवडत नसेल ना तर ही कॉफी स्किप केली तरीही चालेल. तर ह्या ठिकाणी केक टिनला मी तेल लावून थोडासा मैदा डस्ट करून घेतलेला आहे. असा टीन नसेल ना कोणतंही सपाट बुडाचं भांडं तुम्ही केक बेक करण्यासाठी वापरू शकता. मैद्याऐवजी बटर पेपर वापरला तरीही चालेल. आता विनेगर घातलेलं दूध आपण एका बाउलमध्ये घालून घेतलेलं आहे. आता त्यामध्ये वन थ्री कप दही. आता दही जास्त आंबट अजिबात नसावे. त्यानंतर वन फोर्थ कप रिफाईंड तेल. केक करण्यासाठी रिफाईंडच तेलाचा वापर करावा. अर्धा कप पिठी साखर. रेग्युलर जी साखर असते ना तीच साखर मी मिक्सरला फिरवून घेऊन त्याची पिठी साखर करून घेतलेली आहे. आता दोन ते तीन मिनटं छान हे बॅटर क्रीमी होईपर्यंत आपण फेटून घेऊयात. इलेक्ट्रिकल ब्लेंडरने हे मिश्रण तुम्ही फेटून घेतलं तरीही चालेल. तीन मिनटं छान फेटून घेऊन छान क्रीमी असे बॅटर तयार झाल्यानंतर त्यामध्ये आपण एक कप मैदा, One fourth cup cocoa powder. तर या ठिकाणी मी अनस्वीटेड कोको पावडर वापरलेली आहे. One T S P baking powder, one four T S P खाण्याचा सोडा. केकमध्ये खाण्याचा सोडा जरा जास्त पडला की केकची टेस्ट पूर्णपणे बदलते, त्यामुळे सोडा प्रमाणातच टाकावा. चिमूटभर मीठ. कोणत्याही गोडाच्या पदार्थामध्ये थोडंसं मीठ टाकलं की त्या गोडाच्या पदार्थाची चव दुपटीने वाढते. आता सर्व जिन्नस चाळून झाल्यानंतर आपण सुरुवातीला जे कॉफीचं मिश्रण करून ठेवलेलं होतं ना ते घालून घेऊयात. आता कट आणि फोल्ड ह्या मेथडने आपण हे मिश्रण व्यवस्थित एकत्रित करून घेणार आहोत. जास्त वेळ हे मिश्रण फेटत बसला की हवा तसा केक अजिबात फुलला जात नाही, त्यामुळे हलक्या हातानेच हे बॅटर तयार करून घ्यावं. एकीकडे बॅटर तयार करेपर्यंत दुसऱ्या बाजूला मी गॅसवरती कढई ही दहा मिनटं प्रीहीट करायला ठेवलेली आहे, कारण की बॅटर तयार झाल्यानंतर लगेच ते टीनमध्ये ओतून लगेच केक बेक करायला ठेवा. जास्त वेळ लावला की हवा तसा केक अजिबात फुलत नाही. आईस केक करताना बॅटर हलकंसं पातळसर असतं, परंतु जेव्हा आपण sponge cake करतो ना तेव्हा बॅटर हे हलकंसं घट्टसरच ठेवावं. तर हा chocolate cake अजून टेस्टी होण्यासाठी त्यामध्ये पोह्याच्या चमच्याने मी मिल्क कंपाऊंड पाच चमचे आणि चार चमचे डार्क कंपाऊंड टाकून घेते. आणि त्याचबरोबर आपण ओरिओ बिस्किटच्या अशा प्रकारे तुकडे करून घालूयात. तर ह्या ठिकाणी मिल्क कंपाऊंड आणि डार्क कंपाऊंड हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुमच्याकडे नसेल ना तुम्ही नाही टाकलं तरी चालेल किंवा दहावाली फक्त कॅडबरी टाकली तरीही चालेल. तर साधारणपणे ह्या ठिकाणी मी तीन ओरिओ बिस्किटचे तुकडे घालून घेतलेले आहेत. आता आपण तयार केलेलं बॅटर लगेच केक टीनमध्ये घालून घेऊयात. कोणत्याही किराणा मालाच्या दुकानामध्ये डार्क कंपाऊंड आणि मिल्क कंपाऊंड सहजपणे उपलब्ध होतं. आता तुमच्याकडे ते नसेलच ना तर मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही ह्या ठिकाणी कॅडबरी वापरली तरी चालेल किंवा ती देखील नसेल ना तर पूर्णपणे स्किप केलं तरी चालेल. फक्त ओरिओ बिस्किट किंवा तुम्हाला जे कोणतं क्रीमचं बिस्किट आवडतं ना ते घातलं तरीही चालेल. आता बॅटर ओतून झाल्यानंतर एक ते दोन वेळा टॅप करून आपण नंतर जे उरलेलं डार्क आणि मिल्क कंपाऊंडचा क्रश आहे ना तो देखील घालून घेऊयात. त्यामुळे केक दिसायला देखील खूप सुंदर असा दिसतो आणि केक जेव्हा बेक होतो ना तेव्हा हे चॉकलेट वितळलं जातं आणि महत्त्वाचं म्हणजे त्यामुळेच केक देखील खूप चवीला भन्नाट असा लागतो. तर माझ्या मुलीला ओरिओ बिस्किट खूप आवडतं म्हणून मी या ठिकाणी ओरिओ बिस्किटचा वापर केलेला आहे. तुम्हाला जे बिस्किट आवडतं ना ते बिस्किट तुम्ही या ठिकाणी वापरलं तरी चालेल किंवा तुम्हाला नसेल आवडत ना बिस्किट आणि हे आपण घातलेले चॉकलेट्स आहेत ना ते स्किप केले तरीही चालतील.
तर या ठिकाणी पहा, दिसायला किती सुंदर असा केक दिसत आहे ना, आणि केला ना चवीला तर खूप भारी असा लागतो. कढईमध्ये एक वाटी मीठ आणि त्यामध्ये रिंग ठेवून मी ही कढई दहा मिनटं गरम करून घेतलेली आहे. आता लगेच वेळ न घालवता आपण हा केक टीन कढईमध्ये ठेवून नंतर कढईवरती झाकण ठेवून मध्यम आचेवरती आपण पस्तीस मिनटं हा केक बेक करून घेणार आहोत. सुरुवातीचे दहा मिनटं मोठ्या आचेवरती आणि नंतरची पंचवीस मिनटं आपण मध्यम आचेवरती हा केक बेक करणार आहोत. वीस मिनिटांनंतर मी हा केक एकदा कढईवरील परात काढून चेक करून पाहिलेला होता. पस्तीस मिनिटांपेक्षा थोडासा जास्त किंवा कमी वेळ तुम्हाला लागू शकतो. ओव्हनमध्ये केक बेक करणार असाल ना तर ओव्हन पाच मिनटं फ्री हीट करून वन एट्टी डिग्रीवरती तुम्ही हा केक पंचवीस मिनटं बेक करून घेऊ शकता. टूथपिक क्लीन निघाली की समजायचं केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता हलकासा ओलसर केलेला नॅपकिन केकवरती ठेवून हा केक पूर्णपणे थंड करून घेऊयात. केक गरम असताना कट केला की हव्या तशा केकच्या स्लाईस पडत नाही, त्यामुळे केक पूर्णपणे थंड झाल्यानंतरच तो कट करून घ्यावा. तर सुरुवातीला केकच्या कडा लूज करून आता आपण टीनमधून हा केक काढून घेऊयात. तर ह्या ठिकाणी पहा, अलगद असा टीनमधून केक निघालेला आहे, अजिबात चिकटलेला देखील नाही. छान स्पॉन्जी आणि जाळीदार असा केक झालेला आहे. चला तर आपण हा केक कट करून घेऊयात. आता केकमध्ये आपण ह्या चॉकलेट टाकलेले होते म्हणून केक पूर्णपणे बेक झाला की त्यामध्ये चॉकलेट खूप भारी असं लागतं आणि ते मुलांना देखील खूप आवडतं. माझ्या मुलीचा तर ऑल टाईम फेवरेट असा हा केक आहे. बिना ओव्हन बिना अंड्याचा आज आपण जाळीदार असा हा ओरिओ chocolate cake केलेला आहे. तुम्ही देखील हा केक करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. अजिबात हा केक खाली बसलेला देखील नाही, परफेक्ट अशी जाई केकला आलेली आहे ना. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेलची घंटी वाजवायला विसरू नका. धन्यवाद.